नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बोलो बोलो जय भीमच्या गगनभेदी गर्जनांनी नाशिक रोड परिसरात महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या मंगलमय आणि उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण नाशिक रोड परिसर निळामय झाला होता. सायंकाळी विविध मंडळांच्या वतीनं चित्ररथ काढण्यात आले. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संघटनांच्या वतीनं आलेल्या भीमसैनिकांचे स्वागत करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसच्या वतीनं आलेल्या तमाम भीमसैनिकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी नाशिक रोड ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष दिनेशजी निकाळे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील निर्भवने, कार्याध्यक्ष उमेश चव्हाण, उपाध्यक्ष अरुणा आहेर, जान्हवी फासगे, ॲडव्होकेट प्रेमनाथ पवार, राजाभाऊ बनसोडे, सिद्धार्थ गांगुर्डे, तौफिक शेख, शाहिद शेख, रवी निकाळे, अजीज खान, तौफिक पठाण आणि समाजसेवक किरण लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. समिती अध्यक्ष सुनील निर्भवने, समितीचे मार्गदर्शक दिनेशजी निकाळे यांच्या हस्ते आलेल्या सर्व भीमरथातील अध्यक्षांचा तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आणि पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार रुजवणारे विविध मंडळांचे अध्यक्ष तसेच गोरगरिबांना मदत करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर आणि अन्यायाला वाचा फोडणारे पत्रकार यांचा सत्कार करणे हे आमचे आद्य कर्तव्य असल्याचे मनोगत यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील निर्भवने आणि उत्सव समितीचे मार्गदर्शक दिनेशजी निकाळे तसेच समाजसेवक किरण लोखंडे यांनी यावेळी व्यक्त केले. सालाबादप्रमाणे यंदाही नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन किरण लोखंडे यांनी केले.
रोड ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने नाशिक रोडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस एकशे तेहतीसावी जयंती दर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी अध्यक्ष सुनील भाऊ निर्भवणे तसेच त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने उत्साह साजरे करण्यात येते. आणि या काँग्रेसच्या जयंतीमध्ये व्यासपीठावरती सामाजिक, शैक्षणिक आणि
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस कमिटी यांच्या वतीने व सुनील निर्भवने अध्यक्ष, कार्याध्यक्ष उमेशजी चव्हाण, उपाध्यक्ष अरुणाताई आहेर, उपाध्यक्ष जान्हवीताई फासगे, सरचिटणीस ॲडव्होकेट प्रेमनाथजी पवार यांच्या सहकार्याने व सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने अतिउत्साहाने अति जोमाने साजरी करत आहोत. आणि आम्हाला कार्य सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे व भीमसैनिकांचे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भूप.
काँग्रेसच्या वतीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. त्याचं कारण असं आहे की या देशाच्या प्रत्येक नागरिकांच्या, जो दलित आहे, जो पीडित आहे, जो मागास आहे किंवा जो अल्पसंख्याक आहे, या प्रत्येकाच्या ध्यासावर आणि श्वासावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अधिकार आहे. आणि
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.